पुढच्या काळामध्ये मी तुम्हाला सगळ्याच गोष्टी सांगणार. मी तुम्हाला उदाहरण म्हणून एक गोष्ट आजच दाखवतो. पोलिसांच्यावर सुद्धा कसा दबाव आहे, पोलिसांना सुद्धा कशा पद्धतीने इथे वागावं लागतंय हे तुम्ही जर पाहिलं.
खंदाडे, तो गुप्तांचा विषय त्यांच्या गुप्तांकडनं बरोबर आहे.
जी.
त्यांच्याकडनं फक्त व्हेरीफाय करून पैसे कसे काढता येतील ते बघा.
कुठले सर? ते आपल्याकडे दोन माणसं आले ना, दोन माणसं आले ना आपल्याकडं.
हा हा.
मग तो विषय सोडून दिला मी सर, सांगितलं तो विषय.
हा.
अं, नदीमचा मला फोन आलेला, तर म्हटलं ठीक आहे, ते आमदाराशी बोललेत म्हटलं साहेबांशी, देतील म्हटलं पैसे.
नाही, आता ते गुप्ता माझ्याकडे आले तर त्यांनी ते फ्रॉड केलेलंच आहे शंभर टक्के.
जी जी जी. हो हो हो, बरोबर आहे.
हा, तर ते मग त्या पद्धतीने ते पैसे कसे त्यांना त्यांच्याकडनं घेता येतील ते प्रेशर देऊन करावं लावा.
ते त्यांना त्यांना सांगितलं मी की इकडे या समोर, तर ते आपल्याकडे गेले बंगल्यावर.
हम्म. नाही, हरकत नाही.
हा.
थोडं टाईट करून परत करायला लावा.
मग आता तुम्ही फोन केले त्यांच्या समोर बोलल्यावर ते मला ऐकतील?
मग थोडं माझ्यात माझ्या तुमच्या माझ्याच ठेवा ना, माझा फोन आला तेव्हा तुम्ही आता ऐकत नाही गुप्ता, तुम्ही पैसे द्यायला लावा एवढं सांगा. मी बोलले बोलणार.
चालते मग आता काय काहीतरी शाळा करावी लागेल. ठीक आहे, मी बोलतो सरांशी. ओके.
असे असे बरेच विषय मी तुम्हाला या ठिकाणी दाखवीन. आम्ही दोन हजार एकोणीस पासून ज्या ज्या गोष्टीमध्ये आम्ही सर्व सहन करतोय ते यापुढे सर होणार नाही. मी पूर्ण कर्जत खालापूरमधील जे सर्व इन्व्हेस्टर असतील, सर्व शेतकरी असतील, या शेतकऱ्यांना आणि सर्व ज्यांचे नवीन नवीन प्रोजेक्ट आपल्या मतदारसंघामध्ये येतात त्यांच्याकडे जर कोणी असं वेगळ्या पद्धतीने खंडणी मागणार असेल आणि आपल्या लोकांना त्रास देणार असेल तर मी त्यांना जी लागेल ती मदत आपण करू. आणि जसं बीडला चाललंय तसे बीडमध्ये कोण वाल्मिक कराड आहेत तर आपल्या इथे सुद्धा वाल्मिक कराड आपण शोधून काढू. त्यांना सुद्धा पुढच्या काळामध्ये जेलमध्ये टाकवण्याचं काम करू. अगदी दहा दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला एक चांगली पत्रकार परिषद घेऊन जो पोलखोल आहे, कोणाच्या नावावर किती जागा आहे, कोणाच्या नावावर किती कोटीची प्रॉपर्टी आहे, ही सगळी तुम्हाला दाखवील. बीड जिल्ह्यामध्ये जे जे चाललंय त्यापेक्षा वाईट कर्जत खालापूर मतदारसंघात चाललंय. मी तर सांगतो रायगडला आणि बीडला आणि बिहारला पण लाजवेल अशा पद्धतीचे आका खऱ्या अर्थाने कर्जत खालापूरमध्ये आहेत. त्याचा शोध लावण्याचं काम आजपासून आम्ही सुरू करतोय. जे जे विषय आहेत ते तुमच्यापर्यंत आता रोजच पत्रकार परिषद होतील आणि त्यांचा त्यांनी ज्या ज्या पद्धतीने लोकांच्यावर अन्याय अत्याचार चालू ठेवलेले आहेत, आमच्या मतदारसंघामध्ये येणारे जे प्रोजेक्ट असतील त्यांच्याकडून कोण खंडणी घेत आहे, कशा पद्धतीने खंडणी घेत आहे त्याचा सुद्धा शोध लागणार आहे. पोलिसांना सुद्धा दमदाटी करून तुम्ही मला या या माणसाला मी पाठवतो, त्याच्याकडून मला पैसे घेऊन द्या, त्याला चांगला दाबा, पण माझं नाव सांगू नका, असे सगळं रेकॉर्ड मी तयार केले. दोन हजार एकोणीस पासून या अक्काने पोलिसांना काय काय फोन केले होते त्याचा सुद्धा मी स्टेशन डायरीच्या एंट्र्या माहितीच्या अधिकार काढल्यात, ते सुद्धा मी पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आपल्याकडे अनेक प्रोजेक्ट येतात, त्या प्रोजेक्टमध्ये कोणालाही विश्वासात न घेता दमदाटी करायची, फक्त शिंदे गटाच्या लोकांना काम द्यायचं, बाकी लोकांच्यावर त्रास द्यायचा. त्यामध्ये गोदरेजचा प्रोजेक्ट असेल, त्यामध्ये कल्पतरूचा प्रोजेक्ट असेल, त्यामध्ये टेंबरेला आलेला तुमचा लोखंडवाल्याचा प्रोजेक्ट असेल, त्यामध्ये मी तर तुम्हाला सांगेल त्या कल्पतरूच्या प्रोजेक्टमध्ये गावातला विहिरीचा रस्ता बंद केलाय, गावातला मला वाटते वरनाईचं मंदिर आहे तो मंदिराचा रस्ता बंद केलाय. जिल्हा परिषदनी बांधलेली जी व्यायामशाळा होती तिथं कुठलीही कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता ती व्यायामशाळा मुळातून मोडून टाकलेली आहे, तोडून टाकलेली आहे. हे सर्व आपण पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सर्वांनी पाहिलेले आहे. असा अन्याय अत्याचार आपण सगळ्यांनीच बघितला, शेतकऱ्यांचे होणारे अत्याचार तुम्ही बघितले असतील. मधल्या काळामध्ये वेगवेगळे उपोषण झाले, त्याच्यावर तुम्ही सुद्धा सर्वजण हजर होतात. त्याच पद्धतीने आमच्या लोखंडवाडा कॉम्प्लेक्सचा लोखंडवाड्याने काहीतरी टेंबरेला जागा घेतली, त्यामध्ये जिल्हा परिषदेचे रस्ते होते, ते रस्ते सुद्धा डायरेक्ट तोडून ती जागा आतमध्ये घेतले. त्यामध्ये बरेच शेतकरी आतमध्ये आहेत, त्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा रस्ता द्यायचा नाही, फक्त यांनी हुकुमशाही करायची. ह्याच्या पाठीमागचा जो हक्क आहे तो हक्क त्या लोकांना पाठीशी घालून आणि आपल्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने त्रास देण्याचं काम करतायत.